कधी बघा अचानक टाच दुखायला लागली तर प्रत्येक वेळी घरामध्ये मेडिसिन असतंच असं काही नसतं, तर अशा वेळी तुम्हाला हा gharguti upay सुद्धा उपयोगी होऊ शकतो. तर बघा बऱ्याच वेळा काय होतं की आपलं जास्त चालणं झालं तर आपण काय होतं की ही टाच आपली दुखत असते किंवा आपण चुकीची चप्पल घातली म्हणजे हिल्सची जर सँडल यूज केली आपण तर तरीसुद्धा टाच दुखते किंवा जास्त वेळ आपल्याला उभा राहून कोणतं काम करावं लागलं तर अशा वेळीसुद्धा टाच दुखते. तर अशी बरीच कारणं आहेत टाच दुखण्याची. आणि एकतर आपण पाणी पिण्याची आपली चुकीची पद्धत, तुम्ही जर उभा राहूनच कायम पाणी पित असाल तर गुडघेदुखी, टाचदुखी असे आपल्याला होत असतात. तर अशा वेळेला तुम्ही हा gharguti upay ट्राय करून सुद्धा टाचदुखी तुमची कमी येऊ शकते. तर काय करायचं आता पाणी पिताना नेहमीच एक काळजी घ्यायची की आपल्याला 2 मिनिटं वेळ काढायचा पाणी पिण्यासाठी आणि बसूनच पाणी प्यायचं. आणि पाणी ते पिताना आपलं पाणी पिण्याचं म्हणजे असं आपण तोंडाला एकदा लावलं की ते ग्लास पाणी संपेपर्यंत आपण बाजूला करत नाही. तर असं न करता काय करायचं की पाणी सिप सिप करून म्हणजे थोडं थोडं पाणी आपल्याला प्यायचं आहे. याच्यामुळे तुम्हाला कधीच गुडघेदुखी किंवा टाचदुखी हा त्रास होणार नाही जर हा नियम आपण नेहमीच पाळला गेला तर. तर बघा आता ते तुम्हाला गाईचं किंवा कोणतंही घरामध्ये जे तूप असतं ते घ्यायचं आहे आणि त्या तुपाने असं पायांच्या तळव्याला किंवा टाचेला पूर्ण तुम्हाला मसाज करून घ्यायचा आहे. आता बराच वेळ ह्याला मसाज करून घ्यायचा, वरतून सुद्धा तुम्ही पायाला मसाज करून घ्यायचा म्हणजे याच्या सगळ्या शिरा कशा रिकाम्या होतात आणि छान हलकं वाटतं. आणि तुपाचा गुणधर्म म्हणजे तूप हे शांत असतं म्हणजे थंड असतं, त्यामुळे तुपाने पायाला मसाज केल्यानंतर पूर्ण थंड तुम्हाला वाटतं आणि पूर्ण आराम मिळून जातो. तर आता दोन्ही पायाला अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित असं तुपाने मसाज करून घ्यायचा आहे. आता गरम पाण्यामध्ये आपण मीठ टाकतो 1-2 चमचे आणि त्यामध्ये पाय बुडवून ठेवल्यावर सुद्धा आपल्याला आराम मिळतो. हा उपाय पण तुम्ही करू शकता याच्याबरोबर. तर गरम पाणी घ्यायचं तुमच्या पायाला जेवढं सहन होतं तेवढं आणि त्यामध्ये 1-2 चमचा मीठ मिक्स करायचं आणि त्यामध्ये पाय बुडवून ठेवायचे एक 10-15 मिनटं, याच्याने सुद्धा आराम भेटतो. तर आता मी इथे एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल तुमचं कोणतंही पाणी घ्या आणि त्यामध्ये 1-2 चमचे तुम्हाला मीठ टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान या पाण्यामध्ये मीठ विरघळवून घ्यायचं पूर्ण. तर मिठाचा आणि टाचदुखीचा म्हणजे आपल्याला टाच दुखत असेल तर मिठामुळे बराचसा आराम भेटतो. म्हणजे आपण गरम पाण्यामध्ये टाकून सुद्धा पायाला शेक देतो, त्यामध्ये पण फरक पडतो. आणि हा असाच आपण उपाय आता घरामध्ये बटाटा तर आपल्या नेहमी शिल्लक असतंच, तर असं एखादं बटाटे घ्यायचं आहे आणि त्याच्या तुम्हाला अशा उभ्या स्लाइस करून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामुळे आता जर जास्त पूर्ण पाय तुमचे खालून म्हणजे तळवे जर आता उन्हाळ्यात तर उष्णतेचा त्रास होतोच, तर बटाटा हा थंड असतो, तर मिठाच्या पाण्यामध्ये ह्या बटाट्याच्या काप तुम्ही बुडवून ठेवले आणि ते पायाला जर तुम्ही सॉक्सच्या आतमधून घालून ठेवले किंवा आहे असं जरी बांधून ठेवलं तरीसुद्धा भरपूर आराम भेटतो.
तर असे अगदी पातळ किंवा थोडेसे जाडसर असे अशा पद्धतीचे स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला मिठाच्या पाण्यामध्ये एक 5 मिनिटासाठी याला बुडवून ठेवायचं, म्हणजे जेणेकरून हे जे मीठ आहे ते पूर्ण बटाट्यामध्ये शोषलं जाईल. तर अशा पद्धतीने ह्यामध्ये हे आपल्याला 5 मिनिटासाठी तर तुम्ही ठेवून देऊ शकता आणि नंतर मग सॉक्समधून घाला किंवा असंच घातलं तरी बांधू शकता तुम्ही. नेहमीच आपलं रेग्युलर सॉक्स घाला, ते सगळ्यात बरं पडतं. नंतर तुम्हाला झोपायचं असेल तर झोपू शकता किंवा नंतर चालायचं असेल तरीसुद्धा हे तुम्ही पायात घालून अगदी व्यवस्थित शूज घालून चालू शकता. तर बऱ्याच वेळा आपल्या चुकीच्या चप्पल आपण यूज करतो, त्याच्याने सुद्धा टाचदुखी होते. आता जास्त हिल्स वापरल्यामुळे सुद्धा टाच आपली दुखत असते. तर अशा पद्धतीने आता फक्त टाच दुखत असेल तर टाचवरतीच हा स्लाइस ठेवायचा आहे आणि पूर्ण पायाला तुम्हाला म्हणजे जळजळ वगैरे होत असेल तर पूर्ण अजून एक स्लाइस तुम्ही पुढच्या बाजूला लावू शकता आणि असं सॉक्स तुम्हाला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता घरामध्ये तुम्ही आहे असं घालून व्यवस्थित फिरू शकता आणि यामुळे तुम्हाला बराचसा आराम भेटून जातो. आणि बऱ्याच वेळा काय होतं की कितीही तुमची जास्त टाच दुखत असेल तर ती अगदी कमी येते. आता घरात तुम्हाला ह्यामुळे घरामध्ये शूज घालू शकता किंवा असे नुसते सॉक्स जरी घातले तरीसुद्धा तुम्ही व्यवस्थित तुमची बाकीची कामं करू शकता. किंवा मेडिकलमध्ये सोल भेटतं जे की फक्त टाचपुरतं आपल्याला मिळतं, की जे तुम्हाला टाचदुखीचा कायमच त्रास होत असेल तर ते तुम्ही डॉक्टरकडून किंवा कोणत्याही मेडिकलमधून हे आणू शकता, जे सोल भेटतं ते. मग ते सोल तुम्ही सॉक्समधून किंवा शूजमधून रेग्युलर त्याचा यूज केल्यावर सुद्धा तुमची टाचदुखी कमी येते. तसेच बघा आता किचनमध्ये आपण उभा राहून स्वयंपाक करत असतो, सलग आपलं सकाळ 2-3 तास, संध्याकाळ 2-3 तास असे 5-7 तास तरी आपण कंटिन्यू उभा राहत असतो. तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करू शकता जर तुम्हाला टाचदुखीचा त्रास होत असेल तर. किंवा पायाखाली तुम्ही नेहमीच एखादी पायपुसणी ठेवायची, थंडी असो किंवा गरमी असो, प्रत्येक सीझनमध्ये ती किचनमध्ये तुम्ही स्वयंपाक करत असताना यूज केला तर तुम्हाला टाचदुखीचा त्रास अजिबात होणार नाही. तर आता बघा गुडघेदुखी, टाचदुखी, आता एकतर वजन वाढल्यावर सुद्धा हा त्रास होतो किंवा नसामध्ये नसा अशा जर अडकून राहिल्या तरीसुद्धा हा टाचदुखीचा त्रास होतो. याची कारणं भरपूर असतात, पण हा उपाय केल्यावर तुम्हाला लगेचच म्हणजे घरामध्ये काहीच नाही, फक्त तुम्हाला एक बटाट्याचे स्लाइस घ्यायचे, मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून असे जर तुम्ही लावून घेतले पायाला तर भरपूर असं थंड वाटतं तुम्हाला आणि आराम पण भेटून जातो. आणि तुपाने जर मालिश केल्यामुळे तर खूप छान फरक पडतो. तर अशा हिल्सच्या चप्पल वगैरे आपण यूज केल्यामुळे सुद्धा आपल्या पायांना म्हणजे टाचदुखीचा त्रास, म्हणजे कंटिन्यू जरा तुम्ही हिल्स वापरत असाल तरीसुद्धा हा त्रास तुम्हाला होतो टाचदुखीचा. नंतर आपल्याला सुरुवातीला काय वाटत नाही, पण जसं वय होत जाईल तसा हा त्रास जाणवायला लागतो. आणि जास्त वेळ थोड्या थोड्या वेळासाठी तुम्ही याचा यूज करू शकता, पण कंटिन्यू हे जर तुम्ही दिवस दिवस घालून फिरत असाल तर मग याच्यामुळे नक्कीच तुमचे टाच दुखत असते. तर अशा चप्पल्स न यूज करता मग तुम्ही शूज वगैरे किंवा फ्लॅट चप्पल यूज करू शकता.